नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रम, ईटान येथील शिवाजी विद्यालय तालुक्यात प्रथम, जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत तालुक्यातील ईटान येथील शिवाजी विद्यालयाने लाखांदूर तालुक्यात प्रथम क्रमांक पटकाविला आणि आता या शाळेची मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल सर्वत्र शाळेचे व येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत विविध निकषांच्या आधारावर स्पर्धा घेतली जात आहे. या स्पर्धेदरम्यान केंद्रनिहाय शाळेची स्पर्धा घेण्यात आली. यात लाखांदूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मोहर्णा केंद्रातील ईटान येथील शिवाजी विद्यालयाचा खाजगी शाळांमधून प्रथम क्रमांक आला होता. त्यामुळे या शाळेची सदर उपक्रमांतर्गत तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. त्यानंतर लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, विस्तार अधिकारी वरवटे, हेमराज चेटुले, साधन व्यक्ती भोवते मॅडम, चवरे मॅडम या सर्वांनी विविध निकषानुसार सर्व बाबींची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत तालुकास्तरीय स्पर्धेत तालुक्यातील सहा केंद्रातील सहा खाजगी शाळांपैकी ईटान येथील शिवाजी विद्यालयाचा प्रथम क्रमांक आला असून या शाळेची याच उपक्रमांतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ग्रामीण परिसरातील शाळेची जिल्हा स्तरावर स्पर्धेकरिता निवड झाल्याबद्दल परिसरातील पालकवर्ग आणि संपूर्ण तालुक्यातून अभिनंदन केले जात आहे. निरीक्षक चमूकडून PDF file आणि प्रत्यक्ष तपासणी करण्यात आली. विद्यार्थी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन विद्यार्थ्यांशी चर्चा केली. निसर्गाच्या सानिध्यात प्रदूषणमुक्त पर्यावरणाच्या छायेत असणाऱ्या आणि भव्य पटांगण तसेच प्रबोधनात्मक सुविचारांनी लक्ष वेधून घेणारी संरक्षण भिंत आणि आकर्षक अशी प्रशस्त शालेय इमारत तसेच कलागुणांनी निपुण आणि बोलके विद्यार्थी या सर्वांचे कौतुक झाले. सर्व खेळाडूंना सहभाग घेता यावा या दृष्टीने क्रीडा महोत्सव हा उपक्रम कौतुकास्पद ठरला. मासिक पाळी व्यवस्थापन आणि सुरक्षित स्पर्श व असुरक्षित स्पर्श आणि सत्यनिष्ठा या दोन्ही उपक्रम संबंधात शाळेने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वर्तमानपत्र आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सदर उपक्रमाची जनजागृती आणि प्रसिद्धीचे विशेष कौतुक झाले. NMMS ला 32 पैकी 29 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. अशा सर्व बाबींमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल चमूकडून समाधान व्यक्त केले होते.
ईटान येथील शिवाजी विद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत केंद्रात, तालुक्यात प्रथम क्रमांकाचा मान पटकावून आता या शाळेची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशासाठी शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे, प्रकाश कावळे, ढाकेश्वर राऊत, कुमारी सुजाता कानेकर, MG. Meshram, Keshav Shahare, Manoj Khandait, Khomraj Hedau, Vishwas Kumre, Duryodhan Madavi, लिपिक ज्ञानेश्वर राऊत, निवृत्ती प्रधान, परिचर व्यंकटेश मेश्राम, मदतनीस जगदीश ढोरे, सौ मनीषा ढोरे, सौ शशिकला मेश्राम तसेच पालक व विद्यार्थी यांनी मोलाचे सहकार्य केले.
Audio Jungle.